माझं यूट्यूब चॅनल डिजिटल शिकवणी मध्ये आपलं स्वागत. माझं यूट्यूब चॅनल डिजिटल शिकवणी सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपडेशन आपल्या मोबाईलमध्ये येत राहतील. आज आपण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सुकळी, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी मतदार जागृती करण्यासाठी पुढील लोकसभा मतदान आणि इतर मतदानाच्या वेळी आपण निवड केलेल्या मतदानाची खात्री मतदाराला कशी करता येईल याचं प्रात्यक्षिक दाखवण्यात आलं आणि या प्रात्यक्षिकेचा व्हिडिओ आपल्याला एक जागृती म्हणून, मतदार जागृती म्हणून आपल्यासमोर सादर करण्यात येत आहे.
स्टार्ट.
या ठिकाणी हे जे मशीन आहे कंट्रोल युनिट, हे कंट्रोल युनिट मशीन म्हणतात. हे युनिट एका कर्मचाऱ्याकडे, 3 नंबरच्या कर्मचाऱ्याकडे हे ताब्यात असतं. यामध्ये ते कर्मचारी हे इथं बॅलेटचं बटन आहे, हे बॅलेटचं बटन दाबल्यानंतर हा जो सिग्नल आहे म्हणजे या ठिकाणी याची वायर या ठिकाणी या VVPAT या मशीनला ही जोडण्यात आलेली आहे. VVPATचं थोडक्यात सांगायचं म्हटलं तर या ठिकाणी आपण ज्याला मतदान देतो ते मतदान या ठिकाणी मतदाराला फक्त एकट्याला या ठिकाणी बटन दाबल्यानंतर आपल्याला या ठिकाणी 7 सेकंदात बघायला हे मिळतं. याबरोबर या ठिकाणी हे जे बॅलेट युनिट आहे, हे बॅलेट युनिट यावरती एक डमी बनवण्यात आलेला आहे. यावरती प्रत्येक उमेदवाराचा हा या ठिकाणी अनुक्रमांक देण्यात आलेला आहे, 1 2 3 4 अशा पद्धतीने या 16 नंबर पर्यंत देण्यात आलेला आहे. यानंतर या ठिकाणी या उमेदवाराच्या अगदी समोरच त्याचं हे नाव देण्यात आलेलं आहे. ज्याप्रमाणे या ठिकाणी A B C D E F G H I J K L M N O आणि या ठिकाणी हे शेवटचं नोटाचं उमेदवाराचं नाव आहे. अगदी उमेदवाराच्या बरोबर समोरच या ठिकाणी उमेदवाराचं हे डमी चिन्ह या ठिकाणी दाखवण्यात आलेलं आहे. या उमेदवाराच्या समोरच हे दिवे आहेत. ज्यावेळेस आपण हे निळे बटन जे आहेत, या निळे बटन उमेदवाराच्या समोरचं निळं बटन ज्यावेळेस दाबू, म्हणजे ज्या उमेदवाराला आपल्याला मतदान करायचं आहे त्या उमेदवाराचं ज्यावेळेस आपण बटन दाबू तर दाबल्यानंतर त्याच्या अगदी 7 सेकंदामध्ये आपल्याला या ठिकाणी ही जी स्क्रीन दाखवण्यात आलेली आहे याच्यामध्ये एक थर्मो प्रिंटर आहे. अगदी बरोबर जे बटन आपण दाबणार तेच या ठिकाणी त्या उमेदवाराचा अनुक्रमांक, त्या उमेदवाराचा या ठिकाणी चिन्ह आणि त्या उमेदवाराचं नाव हे या ठिकाणी आपल्याला 7 सेकंद बघायला मिळेल. नंतर ही पावती कट होऊन ही या आतमध्ये इथं कंपार्टमेंटमध्ये या पेटीमध्ये इथं ही जमा होईल. म्हणजे अशा प्रकारे तुम्ही दिलेलं मतदान, ज्या उमेदवाराला दिलेलं मतदान आहे ते मतदान त्याच उमेदवाराला आपण दिलंय का याची खात्री त्या मतदाराला 100% या ठिकाणी बघायला मिळेल.
नमुना.
या ठिकाणी आता आपण एक त्याचं प्रात्यक्षिक दाखवणार आहोत तुम्हाला. तर मी या ठिकाणी आता हे बॅलेट देतोय इकडे, हे प्रत्यक्ष तुमच्या समोर इथे हे मी बॅलेट देतोय. हा या ठिकाणी आता हा बिझी लॅम्प लागलेला आहे. हा बिझी लॅम्प लागल्यानंतर या ठिकाणी जो मतदार आहे इथं हे machine ready for the voting या ठिकाणी तुम्हाला मतदान तयार करण्यासाठी हे तयार झालेलं आहे. आता या ठिकाणी आपल्याकडे एक ग्रस्त या ठिकाणी हे मतदान करतील या ठिकाणी त्यांच्या इच्छित याला. आता त्यांनी बटन दाबलेलं आहे 7 नंबरला जी जी या उमेदवाराचं, त्याचं इथं हे चिन्ह दाखवलेलं, तिथला दिवा लागलाय आणि या ठिकाणी इथं आपल्याला त्याचं प्रत्यक्ष त्याचा रिझल्ट बघायचा आहे. लांबून तर या ठिकाणी ती पावती या ठिकाणी आपल्याला बघायला मिळाली आहे.
दिसतं.
तर तुम्हाला या ठिकाणी काय वाटलं यांची थोडक्यात एक प्रतिक्रिया या ठिकाणी तुम्ही बघू शकता.
अत्यंत सुंदर आहे, खूप छान आहे. केलेलं मतदान आपण कोणाला केलंय हे स्पष्ट दिसतंय, त्याच्यामुळे शंका निघून जाते डोक्यात.
ओके, thank you, धन्यवाद.
यासह इतर शैक्षणिक व्हिडिओसाठी माझं यूट्यूब चॅनल डिजिटल शिकवणी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्यासोबतच माझ्या इतर साहित्य वाचण्यासाठी माझा ब्लॉग www.gavalikailas.blogspot.comला भेट द्या. धन्यवाद.